नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आजच्या मितीला आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मका बाजारभाव. मका बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये मकाला किती बाजारभाव मिळाला आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर चॅनल नवीन असेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आजच्या मितीला महाराष्ट्रातील मुंबई या शहरामध्ये मकाला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. तो बाजारभाव मिळालेला आहे एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मकाचा अंदाज काय आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ जे आहे अमळनेर असेल, त्याचबरोबर अकोला असेल, अमरावती असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणी मकाला चांगला बाजारभाव मिळत आहे. दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, काही ठिकाणी एकोणचाळीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला जी बाजारपेठ जी आहे याच्यामध्ये बाजारपेठ जी आहे बघा अमळनेर, मलकापूर. मलकापूरमध्ये तीनशे ऐंशी क्विंटल आवक आली आहे. अठराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मलकापूरचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव बावीसशे रुपये आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे याच्यामध्ये आज एकूण आवक आलेली आहे कर्जत चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल, दोन बावीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कर्जत या शहरामध्ये पाहायला मिळतात. कर्जतचा विचार जर केला तर सरासरी बावीस ते पंचवीस रुपये प्रति किलो बाजारभाव या ठिकाणी आपल्याला आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे अमळनेर. एक हजार क्विंटल आवक आली आहे. सतराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर या शहरामध्ये आलेला आहे. अमळनेरचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव बावीसशे रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये अमळनेरचा समावेश होत असतो. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे बघा मुंबई, एकोणपन्नास क्विंटल आवक आली आहे. अठ्ठावीसशे ते एकोणचाळीसशे रुपये प्रति किलो बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. मुंबईचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव एकोणचाळीसशे रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये मुंबई मार्केटचा समावेश होत असतो. मुंबई मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून मकाला चांगला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे जालना, बाराशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवक आली आहे. सतराशे ते बावीसशे रुपये सरासरी बाजारभाव बावीसशे वीस रुपये या ठिकाणी मिळालेला आहे. जालना मार्केटमध्ये तूर असेल, मका असेल, सोयाबीन असेल यांची मोठ्या प्रमाणात आवक होत असते. त्यानंतर पिंपळगाव बसवंत चारशे क्विंटल आवक आले आहे. बावीसशे ते चोवीसशे रुपये प्रति किलो प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर आजचे मका बाजारभाव सरासरी अंदाज जर बघितला तर पाचोरा एकवीसशे, जालना एकवीसशे, अमरावती बावीसशे, जळगाव म्हसावद एकोणावीसशे, पुणे सत्तावीसशे, अमळनेर बावीसशे, मुंबई एकोणचाळीसशे, तासगाव तेवीसशे, परांडा दोन हजार अशा पद्धतीने बाजारभाव होता. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर यावल दोन हजार, कर्जत बावीसशे, देऊळगाव राजा एकोणावीसशे, मलकापूर एकवीसशे पंच्याण्णव, सिल्लोड एकवीसशे सत्तर, पैठण अठराशे पन्नास, छत्रपती संभाजीनगर एकवीसशे. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव आजच्या मितीला मुंबई या शहरामध्ये एकोणचाळीसशे रुपये होता. आपणास बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि जास्तीत जास्त आम्हाला कळवा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद मित्रांनो.